आता इकडचा जो उद्यान सांभाळणारा कॉन्ट्रॅक्टर आहे कैलास बाबडे म्हणून, त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांचा माणूस इथे एक माळी म्हणून माळी काम करतो. त्याचं म्हणणं आहे की मेन गेट नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडतात, पण त्याला आळा बसायला पाहिजे. तर आता अधीक्षक साहेब आहेत, त्यांच्याशी बोलून मी या गोष्टीवर कसा त्वरित आळा बसेल याच्याकडे आमचा पाठपुरावा असणार.
सुनीता वालावलकर आहे. आता मी KDMCच्या गार्डनमध्ये मानपाडा रोड गावदेवी मंदिर इथे उभी आहे. तर हा गावदेवी मंदिर गार्डनचा जो कचरा असतो, ओला सुका सगळा, तो बाजूच्या प्लॉटमध्ये, आमच्या सोसायटीच्या समोर जो मोकळा प्लॉट आहे तिथे टाकला जायचा. त्याची विल्हेवाट पण लावली जात नव्हती. त्याच्यामुळे आम्हाला नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. मलेरिया वगैरे पण होऊ शकतो. पावसात कचरा भिजतो, डासांची उत्पत्ती होऊन मलेरिया वगैरे पण होऊ शकतो. त्यामुळे आम्ही श्री अमोल पाटील यांना विनंती केली आणि त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं या बाबतीमध्ये आणि या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर हा कचरा उचलला जाईल लवकरात लवकर, कारण तिथे आग लावणं वगैरे या प्रकाराने आणि तिथे त्रास होतो, कारण तिथे मुंगूस वगैरे आणि प्राणी पण असतात किंवा झाडं पण होरपळतात. त्याच्यामुळे त्या कचऱ्याची विल्हेवाट म्हणजे उचलला जावा एवढी विनंती.